जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार प्रकल्पातील शासकीय आश्रम शाळेतील चतुर्थ कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. कर्मचाऱ्यांचा आवाज मोडता येणार नाही या निर्धाराने महाराष्ट्र राज्य आश्रम शाळा चतुर्थ कर्मचारी संघटनेने 9 ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त अन्यायकारक शासन आकृतीबंधा विरोधात तीव्र कामबंद आंदोलन छेडले. प्रकल्प कार्यालयासमोर संतप्त घोषणाबाजी, शासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त. प्रकल्पाधिकारी चंद्रकांत पवार यांना निवेदन देऊन आंदोलनकर्त्यांचा ठाम पवित्रा, आश्वासन नको, निर्णय हवा. यावेळी संघटनेच्या प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. यात अन्यायकारक आकृतीबंध रद्द करणे, 2024 ते 25 सत्रातील रोजंदारी कर्मचाऱ्यांची पुनर्नियुक्ती, कंत्राटी शिक्षक भरती बंद करून तासिका तत्वावरील शिक्षकांना कायम करणे, 8 तास ड्युटी, विद्यार्थ्यांच्या जेवणाची वेळ सकाळी 11 वाजता करणे, महिला कर्मचाऱ्यांवरील अन्याय थांबवणे आणि बक्षी समितीच्या शिफारशी तात्काळ लागू करणे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष आर. डी. चव्हाण, उपाध्यक्ष नारायण गिरासे, साधना बाविस्कर, सचिव संदीप पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनात इशारा देण्यात आला. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत लढा सुरूच राहील, असे आंदोलकांतर्फे सांगण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराष्ट्र राज्य आश्रम शाळा चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना यांच्या वतीने दिनांक 28 जुलै रोजी नाशिकला मोर्चाचे आंदोलन करण्यात आले होते आयोजन. त्या ठिकाणी 9 तारखेपासून काम बंद आंदोलन करण्यात येईल अशा आशयाचे निवेदन माननीय आयुक्तांना सादर करण्यात आले होते. परंतु आमच्या 11 मागण्यांपैकी एकही मागणी अद्यापपर्यंत निर्णय न झाल्याने आजपासून 9 ऑगस्टपासून आम्ही नंदुरबार प्रकल्पातील सर्व शाळांवरील कर्मचारी काम बंद आंदोलनामध्ये सहभागी होत आहोत. त्या ठिकाणी किमान आज 150 कर्मचारी उपस्थित आहे व सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलेले आहे. त्या महत्त्वाच्या मागण्यांमध्ये शासनाने जो अन्यायकारक आकृतीबंध लागू केलेला आहे तो रद्द केला पाहिजे. स्वयंपाकी स्त्रियांना मुलींकडे झोपण्याची जी सक्ती केली जाते ती बंद केली पाहिजे. तसेच आदिवासी समाजातील नंदुरबार जिल्ह्यातीलच बरेचसे रोजंदारी कर्मचारी ज्यांना आज बेरोजगारीची कुऱ्हाड त्यांच्या कुटुंबावर कोसळली आहे त्यांना पुनश्च कामावर घेतलं पाहिजे. अशा एकूण किमान 11 ते 12 मागण्या करण्यात आलेल्या आहेत.